आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी होऊन राहिली की परतवाडा धारणी महामार्ग मार्गावर वज्जर फाटा आहे की नाही, वज्जर फाट्या थोडंसं अलीकडे ते आपलं चेकपोस्ट आहे आणि त्याच्या आसपास दोन टू व्हीलर गाड्या एकीमेकीले भिडल्याच्यानं अरे बापरे, काय भयानक ॲक्सिडेंट झाला. एकदम त्या गाड्या साऱ्या चुरामुरा होऊन गेल्या. दोन जण घटनास्थळी गतप्राण झाल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या gavran ninety वर येत आहे. गतप्राण क्रमांक एक गजानन शनिवारे घाटलाडकी असं नाव समोर येत असून दुसरं नाव आहे मास्टर अजय जामुनकर अशा प्रकारचा, आणि तो भुलोरीचा आहे. अशा दोन व्यक्ती घटनास्थळी गतप्राण झाल्याची बातमी सध्या gavran ninety वर ब्रेकिंग येत आहे. भयानक अपघात झाल्याच्यानं हे सध्या लेटेस्ट ब्रेकिंग न्यूज आहे. घटनास्थळी लय मोठ्या प्रमाणात लोक जमा झाले, पोलीसवाले आले आहे. भरधाव अशा दोन टू व्हीलर एकामेकाला भिडल्याच्यानं या घटनेच्यानं एकदमच भयानक घटना होऊन गेली. घटनास्थळी त्या गाड्याचा निरा चुरामुरा होऊन गेला आणि त्या ठिकाणी ते दोघं जण गतप्राण झाल्याची ब्रेकिंग न्यूज. तुम्ही सध्या ते ब्लर दिसत असेल ते पाहून राहिले आहे, पण या घटनेच्यानं एक वेगळंच दुःखाचं वातावरण होऊन गेलं. याच्यात जे आहे एक गजानन शनिवारे आणि अजय जामुनकर, गजानन शनिवारे घाटलाडकी, अजय जामुनकर भुलोरी अशा ह्या दोन्हीही जे घटनास्थळी गेले आहेत त्याचं नाव असल्याची ब्रेकिंग बातमी आहे. पाना गाड्या गाडी पाना कशी चुरामुरा झाली म्हणजे सांगा किती भयानक तो अपघात झाला असेल. घटनास्थळी हा पा एकीमेकीवर पडल्या हो त्या ठिकाणी पा हा पा हे सध्या लोक त्याला उचलून रस्त्याच्या बाजूने करून राहिले. या एका घटनेच्यानं सध्या खळबळजनक झाली असून कसं आहे भाऊ, गाड्या चालवताना की नाही आरामशीर चालवा, नाही तर एखादी अशी घटना आली की नाही जीवाचं काहीच खरं नाही आहे म्हटलं.